नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ चालू करू. तर व्हिडिओचं टायटल पाहू शकता, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, सरकारने केलं पेन्शनमध्ये वाढ. सेवानिवृत्ती आर्थिक स्थैर्य राखणं ही प्रत्येक नोकरदार व्यक्तीसाठी महत्त्वाची गरज असते. अशा वेळी pension हे एक सुरक्षित आणि उपयुक्त साधन ठरतं. पेन्शनमुळे वृद्धावस्थेत आर्थिक गरजा पूर्ण करता येतात आणि स्वतःवर अवलंबून राहण्याची ताकद मिळते. pension रक्कम वाढणार. सरकारने पेन्शनधारकांच्या मागणीचा विचार करता पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला असून याचा थेट फायदा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान pension रक्कम वाढणार आहे. या निर्णयामुळे पेन्शनमध्ये दोन हजार रुपयाची थेट वाढ करण्यात येणार आहे. किमान pension रक्कम वाढण्याचा सरकारचा निर्णय. सरकारने निवृत्त कर्मचारी व्यक्तींसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत तीन हजार रुपयाची किमान pension रक्कम वाढवून ती थेट पाच हजार रुपये करण्यात आली आहे. वाढीव महागाई, औषधोपचाराचा खर्च आणि दैनंदिन गरजा लक्षात घेता ही सुधारणा करण्यात आली आहे. पेन्शनची किमान रक्कम आता तीन हजाराऐवजी पाच हजार रुपये करण्यात आली आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांना जास्त फायदा होणार आहे. ज्यांना यापूर्वी तीन हजार रुपये pension मिळत होते त्यांना आता पाच हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच ज्यांची pension रक्कम आठ हजार रुपये होती त्यांना ती आता बारा हजार रुपये मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.